हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सर्वजण? मस्त मजेत, आनंदीनं आनंदीच राहा. Vaishali Vlogs Marathi चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आहे दिवाळी पाडवा. तर मी जसं की सांगितलं, मिस्टरांना अजिबात फोटो व्हिडिओ आवडत नाहीत, त्यामुळे ते काय मी घेऊ शकले नाही. पण काय काय गिफ्ट आलं हे मी दाखवेन. तर पूर्ण हा व्लॉग बघा शेवटपर्यंत. तर सकाळपासून नाश्ता तर असतोच, फराळ असून आमच्यात नाश्ता करावाच लागतो. तर नाश्त्याला पोहे केले होते. सर्वांना फराळ खाऊन खाऊन तोंड आल्यासारखं झाले, त्यामुळे थोडं खायला थोडं नाही असं चाललं होतं. त्यामुळं पोहेच 1-2 दिवस झालं करायला लागले. आणि मेथीची छान अशी भाजी मिस्टरांनी दुपारी येतानाच घेऊन आले होते. आणि त्यानंतर आम्ही दुपारनंतर खरेदीला गेलो होतो पाडव्यानिमित्त. तर आमच्या इथली बाजारपेठसुद्धा मी काय घेतली नाही मिस्टर सोबत असल्यामुळे, नाहीतर दुकानात इतकी गर्दी आणि इतक्या साड्या छान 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 दाखवत होते. आणि पहिल्यांदाच बरं काय मी ह्या वेळेला एकदम महागातल्या म्हणजे माझ्या बजेटच्या बाहेरच्या अशा साड्या मी पहिल्यांदाच ह्या वर्षी खरेदी केली असेल. कारण पहिल्या वर्षी मिस्टरांनी त्या किमतीच्या घेतल्या होत्या, त्यानंतर तेवढ्या किमतीच्या कधी आर्यन 17 वर्षात घेतल्या नाहीत. तर ह्या वेळेला त्यांनी म्हणजे बजेटपेक्षा जास्त असं माझ्या बजेटपेक्षा, मिस्टरांच्या नाही माझ्या बजेटपेक्षा जास्त अशा किमतीच्या छान अशा साड्या घेतल्या आहेत. मी कसं जास्त 500 ते 600पर्यंतच घेते, 500-600च्या पुढची कधी मी सिलेक्ट पण करत नाही. कारण आपण मिडल क्लास फॅमिलीतली लोकं, आपण इतकं खरेदी करणं आणि ती साडी परत कपाटात पडून राहणं हे मला पण अजिबात पटत नाही. एक एकदाच घालतात, परत घालत नाहीत. तर माझं तसं नसतं, 3-4 वेळा तरी घालते आणि त्या साडीचा ड्रेस का होईना मी स्वतः शिवतेच. आणि ह्या वेळेला मात्र साड्या एकदम भारीतल्या घेतल्यामुळे मी तर काय खुशच झाले. इतकं घेऊ नका म्हणत होते आणि एकाला 2 घेतल्या तर असू दे म्हटलं. आणि ऑलरेडी 7 साड्या झाल्या ह्यावेळेला दिवाळीसाठी मला. तर मी सेलमध्ये 3 घेतल्याच होत्या, त्या पण मी तुम्हाला दाखवायच्या राहिल्याच. आणि दिवाळी दिवशीच म्हणजे Laxmi Pujan दिवशी काल घातलेली ती एक साडी आणि त्या 3, आणि दिवाळीतली एक दाखवलीच होती, मोरपंखी कलरची होती ती, आणि आज घेतल्या होत्या त्या 2, त्या मी दाखवेनच पुढील व्हिडिओमध्ये. असा छान असा दिवस आज गेलेला आहे दिवाळीचा पाडवा. सर्वांना दिवाळीच्या पाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मुलांनी भरपूर फटाके उडवले ह्यावेळेला मनसोक्त.
सकाळी पण उडवतात, दुपारी उडवतात, मनातील तेव्हा उडवतात. असं प्रत्येक वेळेला कसं लहान होते त्यामुळे आम्ही अजिबात त्यांना मुलांना फटाके पण आणत नव्हतो. पण गेल्या काही 2-3 वर्षात त्यांना मनसोक्त उडवायला मिस्टर दरवर्षी घेऊन येतात आणि आमच्या देखरेखीखालीच त्यांना उडवायला होतं. मोठी जरी असली मुलं तरी अजून पण आम्हाला भीतीच वाटते त्या मुलांची, कुठं काय उडून पडेल आणि लागेल काय सांगता येत नाही, त्यामुळे काळजी वाटते. त्यामुळे दोघांच्यापैकी आमच्यापैकी एक जण तरी थांबतोच आम्ही बाहेर, ती काही उडवत असली तरी. साधेच फटाके आहेत पण भीती वाटतेच आम्हाला अजून पण. चला तर मग माझी इकडे भाजीसुद्धा फोडणी टाकून झाली. आमटी डाळीची आमच्यात नेहमीचीच असते, तीच मी इथं करत होते. आणि थोडंसं आज मला कंटाळा आल्यासारखं का होत होतं कुणास ठाऊक, एक आठवडाभर असं हे केलं होतं सगळंच आणि फराळाचं पण चालू होतं, त्यामुळे एकदम मरगळ आली असावी. तर उद्या आहे भाऊबीज, आईचा फोन येऊन गेल्यात येत असा काय करतायसा म्हणून, कारण आलं की त्या आईला मग जेवण करायला सांगायला पाहिजे म्हणून त्या अगोदर सांगत होती की म्हणजे जेवण करून ठेवतो आणि ते एकदम आलं की गडबड होणार म्हणून फोन येऊन गेलाय. पण आता एवढी विम्याची कामं मिस्टरांच्या मागे लागली आहेत की त्यांना इकडे तिकडे बघायलासुद्धा वेळ नाही आणि बऱ्याच क्लायंटची कामंसुद्धा राहिलेली आहेत. तीच आता ह्या 2 दिवसात कसं सुट्ट्या आहे त्या ह्याच्यामध्ये करून घ्यायची असे चाललं आहे थोडं थोडं, त्यामुळे थोडंसं उद्याचं जे काही जायचं बहुतेक करून कॅन्सल होते असं मला तर वाटायला लागले. तर बघूया उद्याचं उद्या म्हटलं. आणि इकडे कणिकसुद्धा मळायला घेतली, भात तर माझा ऑलरेडी झाला आहे, आमटी पण झाली, शेंगदाणे थोडे भाजून ठेवले होते आमच्यासाठीच. आणि मुलांना कसं थोडं ताजं ताजं होतं तेव्हाच भरभर खाल्लीत आणि सगळ्यांनी खाऊन खाऊन म्हणजे हे झाले त्यांचं मन मनसोक्त खाल्ल्यामुळं फराळ आता काय खाऊ पण वाटेना झाले, असं झाले सर्वांचंच. तर तुमची दिवाळी कशी गेली ते कमेंटमध्ये नक्की मला सांगा आणि माझे व्लॉग्स कसे वाटतात ते सुद्धा नक्की कमेंटमध्ये सांगा. अजून छान छान व्लॉग घेऊन मी तुमच्यासाठी चांगला चांगला कंटेंट घेऊन येणारच आहे. आणि सर्वांचीच दिवाळी छान गेली असावी अशी मला माझी इच्छा आहे आणि गेली असावी अशी आशा करते. आणि आजचा व्लॉग इथेच एंड करते. कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. Thank you so much.